आता लोकसभा निवडणुकीचा धुरळा शांत झालाय. कोण किती पाण्यात होतं याचा थोडाफार अंदाज नक्कीच सगळ्यांना आलाय, पण हा अंदाज येऊन भागणार नाही, कारण याच अंदाजाचे विधानसभा निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. उमेदवारांची भांडणं, कोणत्या आघाडीचं कोणत्या विधानसभा मतदारसंघात वर्चस्व आहे, कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि कोण विजयी होण्याची शक्यता दाट आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे कोण किती पाण्यात आहे हेच आपण LagavBattiच्या अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून इथून पुढे बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर अजून आमच्या LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात करू कोल्हापूर जिल्ह्यापासून. कोल्हापुरातल्या दहा विधानसभा मतदारसंघात कुठल्या पक्षाचे आमदार आहेत त्यावर धावती नजर टाकू. चंदगडमध्ये अजित पवार गटाचे राजेश पाटील, राधानगरीचे आमदार आहेत शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर, कागलचे आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ, कोल्हापूर दक्षिणचे आमदार आहेत काँग्रेसचे ऋतुराज पाटील, करवीरचे आमदार होते काँग्रेसचे पी एन पाटील, पण त्यांचं मे दोन हजार चोवीस मध्ये निधन झालं. कोल्हापूर उत्तरचे आमदार आहेत काँग्रेसच्या जयश्री जाधव, शाहूवाडीचे आमदार आहेत जनस्वराज्य शक्तीचे विनय कोरे, Hatkanangaleचे आमदार आहेत काँग्रेसचे राजाबाबू आवळे, Ichalkaranjiचे आमदार आहेत अपक्ष प्रकाशअण्णा आवाडे आणि शिरोळचे आमदार आहेत अपक्ष राजेंद्र पाटील. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसचे चार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन, शिंदे गटाचे एक, जनस्वराज्य शक्ती पक्षाचे एक आणि अपक्षाचे दोन आमदार आहेत. आता या दहाशी दहा मतदारसंघात कसं गणित आहे त्यावर नजर टाकायला सुरुवात करूया. सुरुवात करू चंदगड विधानसभेपासून. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे राजेश पाटील आमदार आहेत. यंदाच्या निवडणुकीत ते पुन्हा मैदानात उतरू शकतात, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून शिवाजी पाटील मैदानात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा विचार केला तर राजेश पाटील आणि शिवाजी पाटील यांच्यात लढाई झाली होती. आता ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवारी या सूत्रानुसार जर पुढे जायचं ठरलं तर चंदगडची जागा महायुतीकडून पुन्हा राजेश पाटील यांच्याकडे जाऊ शकते. जर तसं झालं तर शिवाजी पाटलांना अपक्ष निवडणूक लढल्याशिवाय पर्याय नाही. राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नंदाताई बाभुळकर आणि काँग्रेसकडून अपी उर्फ विनायकराव पाटील इच्छुक असल्याचं समजतंय. या सगळ्यांच्या लढाईत शिवाजी पाटलांनी आतापासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे, त्यामुळे यंदा पाटील आघाडीवर असल्याचं म्हटलं जातंय. लोकसभेचा आधार घ्यायचा झाल्यास चंदगडमधून महाविकास आघाडीच्या शाहू महाराजांना एक लाख आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव मते मिळाली आहेत, तर महायुतीच्या संजय मंडलिकांना नव्याण्णव हजार सहाशे छप्पन्न मते मिळाली आहेत. म्हणजेच लोकसभेत महाविकास आघाडीचं चंदगडमध्ये पारडं जड असल्याचं बोललं जाते. दुसरा मतदारसंघ आहे राधानगरी भुदरगडचा. दोन हजार एकोणीस मध्ये राधानगरीत शिवसेनेचे प्रकाश आबिटकर विरुद्ध राष्ट्रवादीचे के पी पाटील अशी लढाई झाली होती. अठरा हजार मतांच्या फरकाने प्रकाश आबिटकरांनी बाजी मारली होती. आता आबिटकर हे शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत, तर विरोधात लढलेले के पी पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत महायुतीमध्ये उमेदवारीवरून गोंधळ ठरलेला दिसतोय. दुसरीकडे काँग्रेसच्या जवळ असलेले के पी पाटलांचेच मेहुणे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष ए वाय पाटील विधानसभेची तयारी करत आहेत. तर महायुतीमध्ये के पी पाटलांना संधी मिळाली नाही तर तेही महाविकास आघाडीकडे येऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे तिकीट मागू शकतात. त्यामुळे विजयाआधी उमेदवारीवरूनच गदारोळ होऊ शकतो. कोल्हापुरात सगळ्यात तगडी फाईट कागलमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण सध्याचे आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या समरजित घाटगेंनी दंड थोपटायला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मुश्रीफ विरुद्ध घाटगे यांच्यातच सामना झाला होता. मुश्रीफांनी अठ्ठावीस हजार मतांच्या फरकाने घाटगेंचा पराभव केलाय. त्याचाच वचपा काढण्यासाठी घाटगे पुन्हा मैदानात उतरतील. दोघेही महायुतीमध्येच असले तरी या मतदारसंघातून बंडखोरी होण्याची शक्यता दाट आहे. तर अचानक मुश्रीफांनी महायुतीची वाट धरल्यामुळे महाविकास आघाडी दुसऱ्या उमेदवाराच्या शोधात आहे. चौथा मतदारसंघ आहे कोल्हापूर दक्षिणचा. इथं सध्याचे आमदार जरी काँग्रेसचे ऋतुराज पाटील असले तरी प्रमुख होल्ड गेम चेंजर समजल्या जाणाऱ्या काँग्रेसच्या सतेज पाटलांचा असतो. दोन हजार एकोणीस मध्ये इथं लढाई ऋतुराज पाटील विरुद्ध भाजपचे अमल महाडिक यांच्यात झाली होती. तब्बल बेचाळीस हजार मतांच्या फरकाने महाडिकांचा पराभव झाला होता. आता त्याचाच वचपा काढण्यासाठी भाजपने किंबहुना महाडिकांनी तयारीला सुरुवात केली आहे. यंदाही महाडिक विरुद्ध पाटील अशीच लढाई इथे होईल, यात काहीच वाद नाही. लोकसभेच्या मतांचा विचार केला तर विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या मंडलिकांना एक लाख सतरा हजार एकशे एकाहत्तर मते मिळाली होती, तर महाविकास आघाडीच्या शाहू महाराजांना एक लाख तेवीस हजार आठशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. या मतदारसंघात फक्त चार हजार मतांच्या फरकाने शाहू महाराजांनी लीड घेतलं होतं. त्यामुळे विधानसभेत ही लढाई घासून होणार हे नक्की. पाचवा मतदारसंघ आहे करवीरचा. इथले काँग्रेसचे आमदार पी एन पाटील यांचं मे दोन हजार चोवीस मध्ये निधन झाले. त्या जागी पोटनिवडणूक होईल याची शक्यता आता कमी आहे. त्यामुळे एकदाच विधानसभेचा धुरळा उडेल. दोन हजार एकोणीस मध्ये पी एन पाटलांनी नरकेंचा बावीस हजार सहाशे एकसष्ट मतांच्या फरकाने पराभव केला होता. यंदा झालेल्या लोकसभेचा विचार केला तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला करवीरमधून एक लाख छप्पन हजार सातशे ऐंशी मते मिळाली होती, तर महायुतीला पंच्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी मते मिळाली होती. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की या मतदारसंघात काँग्रेसचं प्राबल्य जास्त आहे. विधानसभेतही असं चित्र दिसण्याची शक्यता दाट आहे. पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तरचा. दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झालेल्या काँग्रेसच्या चंद्रकांत जाधवांचं नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये निधन झालं आणि त्या जागी झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या जयश्री जाधव विजयी झाल्या. पोटनिवडणुकीत विरोधात होते भाजपचे सत्यजित कदम. यावेळी अठरा हजार मतांच्या फरकाने जाधव विजयी झाल्या होत्या. आता कोल्हापूर उत्तरमध्ये रंगत कशी आहे पहा. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून राजेश क्षीरसागर, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय पवार आणि काँग्रेसकडून जयश्री जाधव पुन्हा इच्छुक आहेत. उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. लोकसभेचा विचार केला तर कोल्हापूर उत्तरमधून महायुतीला शहाऐंशी हजार चारशे अठरा मते मिळालीत, तर महाविकास आघाडीला एक लाख नऊशे सेहेचाळीस मते मिळालीत. थोड्याफार फरकाने का होईना इथं महाविकास आघाडीचं पारडं जड आहे.
पुढचा मतदारसंघ आहे शाहूवाडीचा. शाहूवाडीत जनस्वराज्य शक्तीचे विनय कोरे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे सत्यजित पाटील विरोधात होते. कोरेंनी सत्तावीस हजार आठशे त्रेसष्ट मतांच्या फरकाने विजय मिळवला होता. विनय कोरे जरी अपक्ष असले तरी ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूने आहेत. त्यामुळे योग्य बोलणी झाली तर विनय कोरे हे महायुतीचेच उमेदवार असू शकतात. महाविकास आघाडीकडून इथे उमेदवार ठरल्यास जमा आहे ते म्हणजे लोकसभेत पराभूत झालेले ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर. सत्यजित पाटलांनी लोकसभेत अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळवलंय. फक्त तेरा हजार मतांच्या फरकाने धैर्यशील मानेंनी पाटलांचा पराभव केला होता. येणाऱ्या विधानसभेत हेच पाटील विरुद्ध कोरे असा सामना होऊ शकतो. आठवा मतदारसंघ आहे हातकणंगलेचा. इथं काँग्रेसचे राजाभाऊ आवळे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये यांच्या विरोधात शिवसेनेचे सुजित मिणचेकर मैदानात होते. फक्त सहा हजार सातशे सत्तर मतांच्या फरकाने काँग्रेसचा विजय झाला होता. आता परिस्थिती वेगळी आहे. यंदा झालेल्या लोकसभेचा विचार केला तर महायुतीच्या उमेदवाराला इथून एक लाख पाच हजार पाचशे तेरा मते मिळाली होती, तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अठ्ठ्याऐंशी हजार वीस मते मिळालीत. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीचं पारडं सध्या तरी जड असल्याचं दिसतंय. दोन हजार एकोणीसचा आधार घेतला तर यंदाच्या निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध शिंदेची सेना अशी लढाई होऊ शकते. नवा मतदारसंघ आहे इचलकरंजीचा. इथं प्रकाश अण्णा आवाडे हे अपक्ष आमदार आहेत, पण त्यांचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष प्रकाश अण्णा आवाडे विरुद्ध भाजपचे सुरेश हाळवणकर असा सामना झाला होता. तब्बल एकोणपन्नास हजार आठशे दहा मतांच्या फरकाने आवाडेंचा विजय झाला होता. इचलकरंजी जेवढी आवाडेंची ताकद आहे तेवढीच आता भाजपनेही आपली पायमुळं पसरवली आहेत. लोकसभेचा विचार केला तर या विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच धैर्यशील मानेंना एक लाख दहा हजार पाचशे चौऱ्याण्णव मते मिळालेत, तर महाविकास आघाडीच्या सत्यजित पाटलांना एकाहत्तर हजार चारशे बावीस मते मिळालेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत महायुतीचं पारडं जड आहे, पण उमेदवारीवरून प्रकाश आवाडे विरुद्ध भाजपच्या सुरेश हाळवणकर यांच्यात वाद होऊ शकतो हे नक्की. कोल्हापुरातला दहावा मतदारसंघ आहे शिरोळचा. दोन हजार एकोणीस मध्ये बंडखोरी करून राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष लढून विजयी झाले होते, तर त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या उल्हास पाटलांचा सत्तावीस हजार आठशे चोवीस मतांच्या फरकाने पराभव झाला होता. आता यड्रावकरांनीही शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय आणि उल्हास पाटीलही एकनाथ शिंदेच्या संपर्कात आहेत. याचा निष्कर्ष इतकाच की येणाऱ्या विधानसभेत महायुतीमध्ये उमेदवारीवरून वाद होऊ शकतो, पण एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे शिवसेनेला पाठिंबा देणाऱ्या आमदार राजेंद्र पाटील यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली होती. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत राजेंद्र पाटील आपली भूमिका बदलण्याची शक्यता दाट आहे. इथं लोकसभेचा विचार केला तर इथं महायुतीला अठ्ठ्याहत्तर हजार साठ मते मिळाली होती, तर महाविकास आघाडीला चौऱ्याहत्तर हजार आठशे तेरा मते मिळाली होती. त्यामुळे यंदाच्या विधानसभेत फिफ्टी फिफ्टीचं वातावरण असू शकतं. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभांचा विचार केल्यास चंदगडमध्ये महायुती, राधानगरीमध्ये फिफ्टी फिफ्टी, कागलमध्ये महायुती, कोल्हापूर दक्षिणमध्ये महाविकास आघाडी, करवीरमध्ये महाविकास आघाडी, कोल्हापूर उत्तरमध्ये महाविकास आघाडी, शाहूवाडीमध्ये महाविकास आघाडी, हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडी, इचलकरंजीमध्ये महायुती, शिरोळमध्ये फिफ्टी फिफ्टी असं वातावरण असू शकतं. बाकी हा अंदाज आहे, अजून पुलाखालून भरपूर पाणी जाणार आहे. त्यामुळे कोल्हापुरातल्या या दहा विधानसभा मतदारसंघात नेमकं काय वातावरण असू शकतं, तुम्ही जर या दहा विधानसभेतले मतदार असाल तर तुमचा अंदाज काय असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.